करून टाकते ते खालून आलं.
चला ट्रायकोडर्मा सोडा पुन्हा.
ट्रायकोडर्मा दोन्ही आपलं म्हणजे काम आता मला मी तर आश्चर्यचकित होऊ राहिलो. हा
हे पाणी किती नरम झालं झाडाची पुरं.
नरमचा विषयच नाही, जसं वापस
आता हे पाय सारे भोसके दुसरायला असे ते तरी रात्री ते पाऊस पडा बरं का, नाही असं बुकरल्यासारखं माती.
आता पुरे जीवाणू आपले पुरे जीवाणू आता पसरले. आणि हे जे दिसतं ना हे होल आहे ना, हे आपले जीवाणू आहे खाली याच्यात, त्याच्यामुळे हे होल ऑक्सिजन नाही नाही ते बी दाखवणार मी तुम्हाला, ते दाखवणार, पण त्याला अडीच हजार खर्च आहे.
हां ते दिसत नाही का आपलं असं लय बारीक आहे.
ते आणतो मी विकत एकदा
असं शेतकऱ्यांना हे जर ते
दाखवून दे हे आपल्याला
क्वालिटी म्हणजे क्वालिटी झाली बरं का.
काय वाटतं जाणं भाऊ तुम्हाला? अरे
अरे
क्वालिटी पाहिजे.
हे झाड आहे ना भाऊ, आपण ज्यावेळेस पाहिलं होतं पंचवीस झाडं होते असे, म्हणजे आपल्याला वाटत होतं की हे झाडं जाणार आहे.
हां हा हे हे
तुम्ही स्वतः बोलले ते की याच्यातले
नाही हे पा पानं पाय नाही पहिले पानं हे पानाचं किती फरक आहे आता याच्यामध्ये पानात.
हा लिंबोनीचे पानं होते, लिंबोनीचे डायरेक्ट.
आता हे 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 पहिलं पान आणि हे पान किती चार सात आठ पटील.
<laughs> हा फरक. हे मोसंबीचं पान होतं आपली ट्रीटमेंटच्या पहिले, आणि पूर्ण पानं तसेच होते हिला हिला लिंबोनीच्या पानाच्या वर पान नव्हतं.
हे हे काय ते पानं नाही बारकाले.
हा
मग असेच कॅनोपी असलं काय ते माल धरलं.
काय कॅनोपी येईल, हे जर पान असेल तर झाडाला माल काय लागेल आणि झाड कसं टिकल. हे झाड आजच्या वर्षाला तुम्हाला सांगतोय झाड मेलं शंभर टक्के.
हा
तुम्ही काही अहो हे काय क्वालिटी.
वर्षाला नाही, दोन तीन महिन्यात गेलं असते झाड.
आणि आता इकडे या, आपल्याला झाले फक्त एक महिना बी झाला नाही.
नाही रविवार आज कोणवार आहे?
मी तुम्हाला शब्द द्यायला, या बागेत असंही चालता येणार नाही आणि असंही चालता येणार नाही.
हे काय मिळता मिळणारच आहे.
आता काय राहिलं, एकच महिना झाला या ट्रीटमेंटला, आणि आणखीन तर असू द्या तुम्हाला माझा शब्द आहे, एक वर्ष थांबा तुम्ही, त्याला एक वर्ष दिलेलं आहे मी ते.
समजा हे असं आमचं त्यांनी पण असं असं मिळालं पाहिजे आपलं. मग माल पूर्ण तर लय माल निघेल त्यात.
म्हणजे आता आपण त्याला काही बी केलं तर काही झाड काय दोन दिवसात थोडंच <laughs>
हे पाणी पाणी काय क्वालिटी चमकू राहिलं ना ते. हे जुने पानं बी असे किती टाईट दिसू राहिले.
टाईट आले, टाईट म्हणजे ते म्हातारे होऊन बी टाईट झाले ते.
हा मग ते काय किती एक एक हातभर मारलं ना.
ये क्या ना
<laughs> स्ट्रक्चर झाडाचं काय बनतं बघा तुम्ही आता. झाड हम्म क्वालिटी
क्वालिटी खरं आहे बरं का, क्वालिटी म्हणजे क्वालिटी
हे झाड
<laughs> ही क्वालिटी झाडाची. आता हे झाड आहे ना, आपण पाहिलं तेव्हा आता हे झाड तर मग याची गॅरंटी बी नव्हती आपल्याला, आहे का नाही?
नाही पिवळं पण होतं, पण आता ते सुधरत दमा आला सुधरत.
नाही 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 तुम्ही पहा फक्त ते झाड कसं होतं. मी तुम्हाला शब्द द्यायला आहे हे जे
हे पाणी हे गवत उठले नाही कसं नरम झालं.
ना भाऊ, आपला त्या दिवसचा शब्द आहे, हे झाड आहे तर हे झाड त्याच्यासारखं होणार.
होय हे बाई छिद्र छिद्र पाहिजे
हा पुरं छिद्र, पुऱ्या जमिनीत छिद्र,
ना ना ते झाडाला धुडके बांधून ठेवून जास्त पिवळे झाले ना ते.
नाही काय नाही माझ्या ध्यानात ती कुरकुरी.
नाही पण ते आपल्याला दाखवल्यानंतर असं
ते छिद्र पाहिजे सर,
पुरे जीवाणू आहे आपले, पुरं ऍक्टिव्ह झाले आता, पुऱ्या जमिनीत आले ती आता.
हे जीवाणू पूर्ण उभं राहिले याच्यामध्ये. हे छिद्र जे दिसतात ना.
आणि अशी आता खालून आहे ना अशी जमीन जमीन उकरून टाकते तुमची पुरी, मग बाग तिथं हा मग मुळी ऍक्टिव्ह, आणि मग झाड ऑटोमॅटिकच झाड चालतं मग खतरनाक.
हे सारे छिद्र दिसलं नाही. मग ते कसं ऑक्सिजन भेटा खालून.
आश्चर्यचकितच रिझल्ट आहे बाबा, हे खतरनाक पण.